माय कॅम री आणखी समा थेट 10 0 आता पाहत आहेत 0 लाईक.
या सर्वांनी लाईव्ह वेळेर पटापट. नवीन लाईव्ह चालू झालेली आहे भावा. फोन आलता मधात तर ते काय करतो, मोबाईल हा असं सोडून देतो.
1 0 आता पाहत आहेत 0 लाईक.
म्हणजे मधात कमेंट अटकत्यात असं लाईव्ह लाईव्ह दाखवतं, लाईव्ह नुसतं थ्री वॉचिंग, पुढं कमेंट वाचत नाहीये. हा प्रॉब्लेम क्रिएट झालेला आहे.
4 0 प थेट से 0 7 थेट 7 थेट 8 थेट 7 थेट 50 0 1 थेट 52 0 53 0 4 थेट 5 0 6 थेट 7 0 8 0 1 0 1 0 आता पाहत 0 लाईक.
पटापट पटापट कमेंट करा.
1 मिनिट. 1 आता पाहत आहेत 0 लाईक.
सर्वांनी लाईक करा लाईव्हला. नवीन लाईव्हला स्वागत आहे.
आग 2 ज्योती कलडेट नियंत्रक हॅलो 2 पैकी सक्रिय करण्यासाठी Double tap.
हॅलो ताई. अहो ते फोन आलता मधामध्ये एका मित्राचा. मग ते काय होतं ना, लाईव्ह स्ट्रीम थांबतंय आणि मग पुढे ना कमेंटच वाचले जात नाही.
DR 3 पूर्णविरामचिन्ह सोनू. झाली का झोप दादा? 4 पैकी
मग डॉक्टर साहेबा, तुमच्यासाठी खेळणी आणली आहे पा. ड्रांग ड्रांग वाजू राहिली त्या. थांबली थांबली तुमची खेळणी.
ज्योती कलडेट नियंत्रक काय झाले होते दादा?
फोन आलता ताई मधामध्ये, पण ते काय झालं असं ना, मधा मधात ते ना लाईव्ह स्ट्रीम अशी थेट थेट दाखवतं आणि पुढे कमेंटच वाचल्या जात नाही.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. ज्योती कलडेट नियंत्रक श्री स्वामी समर्थ दादा.
श्री स्वामी समर्थ.
DR 3 पूर्णविरामचिन्ह सोनू फेस ब्लू स्माइलिंग 7 पैकी 6.
डॉक्टर साहेबांसाठी मोठी खेळणी आणलेली मी.
सक्रिय करण्यासाठी ज्योती कलडेट नियंत्रक सोनूताई नमस्कार 7 पैकी 7.
सोनूताई नमस्कार. का दोघी वाटून वाटून घेते अर्ध अर्ध?
सक्रिय करण्यासाठी DR 3 पूर्णविरामचिन्ह सोनू नस्कर 8 पैकी 8.
नमस्कार.
DR 3 पूर्णविरामचिन्ह सोनू नमस्कार 9 पैकी 9.
नमस्कार. नमस्कार म्हणतात सोनूताई.
चॅट ने श कॅ मायक्रोफोन कॅमेरा सुरू करा बट श ने च ज्योती कलडेट नियंत्रक सोनूताई श्री स्वामी समर्थ 10 पैकी 10 सूचीमध्ये आहे.
सोनूताई, श्री स्वामी समर्थ.
चॅट ने शे कॅम कॅ कॅम ने च DR 3 पूर्णविरामचिन्ह सोनू श्री स्वामी समर्थ.
थांबा.
चॅट निर श कॅमेरा सुरू करा. पुढील कॅमेरा बटन.
हे बा खेळणी.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
शेअर कर. पुढील कॅमेरा बटन.
बघितलं का?
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. पुढील माय श आ स थेट ती तीन आता पाहत आहेत, एक लाईक.
लाईक करा सर्वांनी लाईव्हला. ज्योतिताई, धन्यवाद लाईक केल्याबद्दल.
तीन थेट आठ श कॅ श DR 3 पूर्णविरामचिन्ह सोनू. श्री स्वामी समर्थ 11 पैकी 11.
श्री स्वामी समर्थ डॉक्टर साहेब म्हणता.
सूचीमध्ये ज्योती कलडेट नियंत्रक सोनूताई श्री स्वामी समर्थ 11 पैकी 10.
सुनुताई, श्री स्वामी समर्थ.
डी चॅट ने श मा मा कॅप रीट शॉ आणि स थेट तीन दोन आता पाहत आहेत, दोन लाईक.
धन्यवाद लाईक केल्याबद्दल. सुरुवातीला लय लोक आलते, 55, 65. अरे बाप रे बाप. मधात कोणाचा फोन आला ना, सगळा बिचका होऊन जातो रे.
चार सात आता पाहत आहेत, दोन लाईक.
पटापट पटापट लाईक करून घ्या लाईव्हला. स्क्रीनला डबल टच करून चॅनलला सबस्क्राईब करा.
कोण करू?
काही नाही गुतलं भाऊ. ए सर, तो बारीक या दिसत. कोण?
चार तीन आता पाहत आहेत, दोन लाईक. चार थेट.
आकडे ओढ नको इथं.
थांबा, कॅमेऱ्यात कसं दिसतं पाणी फक्त तुम्हाला नाही करत काही.
ते मोबाईलवर काचावर पडेल बरं, ते पुरं स्फोटच. तू बिन मी पण.
स आ श र कॅ मा मा श च आशा समुद्र चहा झाला का?
हो मावशी.
14 पैकी 14. आशा समुद्र लाईक केलं, 14 पैकी 13.
धन्यवाद मावशी. बरं झालं मावशी, नाहीतर मी पोरं आकडी वडतेत रे बाबा लहान लहान.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. आशा समुद्र दिलीप नमस्कार, 14 पैकी 12.
नमस्कार मावशी, कशा आहात मावशी तुम्ही?
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. DR 3 पूर्णविरामचिन्ह सोनू. श्री स्वामी आशा ज्योती कलडेट नियंत्रक आशा ताई नमस्कार, 15 पैकी 15.
आशा ताई नमस्कार. अरे ज्योती ताई.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
का कशा आकडी वरताय तिथे सर सर सर.
आशा समुद्र ज्योती ताई नमस्कार, 16 पैकी 16.
ज्योतिताई नमस्कार. हा.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
आता दुसऱ्याला तर सगळं दुसऱ्याला त्याच्यावर. थांब.
तुम्ही येतात ना तिकडे? हा.
आता दिसला.
आशा समुद्र माझा चहा झाला आहे.
हो का?
17 चॅट प ने श मा म कॅम री शॉ आणि स थेट चार आता पाहत आहेत, तीन लाईक.
हा, घ्या रे.
पाच थेट स आणि श री कॅम मा शे ने चा आशा समुद्र पाऊस आहे का? 18 पैकी 18.
हा, नाही मावशी, आमच्याकडे नाही आता पाऊस.
सूचीमध्ये आहे 18 आयटम.
आज सकाळी पडला होता.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
सगुना गणाच बाळगतान गवळ्यात हिंड राधा.
दीपक जाकणे यांनी हॅलो म्हटले.
दीपक जाकणे साहेब, कुठले हो तुम्ही?
19 पैकी 19.
खूप खूप स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्ह वरती.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा.
झाकणे.
आय?
अरे गप रे बाबा.
क्या बोला तू?
कुछ नहीं. ए, कुछ नहीं रे.
चॅट पर्याय बटन
कुठले जाकणे साहेब तुम्ही, दीपक भाऊ?
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. दीपक जाक चॅट पर दीपक जाकणे, मांजरगाव, 20 पैकी 20 सूचीमध्ये आहे, 20 आयटम.
मांजरगाव, हो हो थांब, मांजरगाव. मांजरगाव, मांजरगाव, बीड
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
बीड जिल्ह्यातलं का? बीड जिल्ह्यातलं ना मांजलगाव? मांजरगाव का मांजलगाव? हा, हे बीड जिल्ह्यातलं का? मंजरत ते त्या भागामध्ये.
जय भीम वाली शानुबाई मोरे.
आई साहेब नमस्कार.
जय भीम, नमो बुद्धाय, जय शिवराय दिलीप दादा. 22 पैकी 21.
जय भीम, जय शिवराय, नमो बुद्धाय आई साहेब.
सक्रिय कर दीपक जाकणे, करमाळा, 22 पैकी 22.
करमाळा का? हो. ओके ओके, सोलापूर.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
सोलापूर. आत्ताशी आठवलं, जिल्हा सोलापूर. तिथं शूटिंग झाली होती हो सैराटची.
DR 3 पूर्णविरामचिन्ह सोनू काका राजाला होता का काल वगैरे, 23 पैकी 23.
नाही नाही.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. चॅट पर
अगं, नुसतं मस्करी केलं रे बाबा म्या, नुसतं मस्करी करून पाहिली.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. शे मा मा कॅप रि श आठ स थे सात सात आता पाहत आहेत 3 लाईक.
लाईक करा भाऊ दीपक भाऊ लाईव्हला, चॅनलला सबस्क्राईब करा नवीनला.
पाच आता पाहत आहेत 3 लाईक.
नाही, नुसतं मस्करी केली होती रे म्या. म्या म्हणलं मस्करी करून परत पाहू.
शेतकरी हाय, 25 पैकी 25, सूचीमध्ये आहे, 25 आयटम.
हाय शेतकरी दादा, कसे आहात हो तुम्ही? खूप खूप स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्ह वरती.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. DR 3 पूर्णविरामचिन्ह सोनू बाई ग कुठं गेला ते, 26 पैकी 26.
का मी मी थोडं मस्करी केली होती, नुसतं काही नाही.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
मला मस्करी करायची सवय, कारण की म्हणलं बाबाला जाऊ द्या, मित्राच्या नात्यानं काहीतरी मस्करी करून पावा. मस्करी मस्करी सहन व्हायला पाहिजे कोणत्या पण याच्यामध्ये.
चॅट पर निर् श मा मा कॅ श आ थेट आठ चार आता पाहत आहेत 5 लाईक.
धन्यवाद लाईक केल्याबद्दल. कसं असतं, आपले हाय तसे राग येणारे एक दोन लोक, पण नको, नाव नाही घेत मी. राग येऊन काय फायदा रे? मी मस्करी करतो. मस्करी करायच्या कोणत्या नात्यानं करतो मी? मित्राच्या, एक भाऊ म्हणून. दुसरं कोणाची करतो का नाही मी?
आठ थेट स आण श र कॅ मा श निर च रामेश्वरी यांनी हॅलो म्हटले, 27 पैकी 27, सूचीमध्ये आहे, 27 आयटम.
रामेश्वरी ताई, खूप खूप स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्ह वरती. कुठल्या ताई तुम्ही? चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा, लाईव्हला लाईक करा.
रामेश्वरी ही 29 पैकी 28.
हाय ताई.
रामेश्वरी, दिलीप दादा, 29 पैकी 29.
नमस्कार ताई, तुम्ही कुठून बोलतात?
शेतकरी, आज खूप नेट स्लो आहे, 30 पैकी 30.
हो ना दादा, नेट स्लोच हो आमच्याकडं.
सक्रिय करण्यासाठी डबल चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही.
रामेश्वरी, तुम्ही कुठून बोलतात?
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा. नमस्कार ताई.
नाही, कसं असतं मग मी हसायच्या नात्याने मी मस्करी करतो हो.
निर्मा विकासाप्पा_ऑफिशियल. राम राम भाऊ. 32 पैकी 32 Rameshwari face blue smiling.
राम राम विकास दादा. Thank you, ताई.
Face blue smiling face blue. Vikasappa_official like done. 34 पैकी 34.
धन्यवाद. या विकास दादांची पण मी कधी कधी मस्करी घेतो.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
ते माझ्याहून खूप मोठे आहे, पण मी त्यांची मस्करी घेतो, पण थोडा विचार करतोय.
रामेश्वरी बॅलट चे ब्लू गेट का 36 पैकी 35.
हो, काढले. काढेले, येतच नाही तो आपल्या लाईव्हला आता.
सक्रिय करण्यासाठी जय भीमवाली Shanubai More text green.
Thank you, I Saheb.
Text green game over. Jai भीमवाली Shanubai More face future poop shape.
Thank you, thank you.
Rameshwari MSG Jat NHI 39
नाही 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 नाही, card card card.
Jai भीमवाली Shanubai More trophy yellow smiling.
You.
Trophy yellow.
येतच नाही तो आता.
Trophy yellow smiling.
आणि तो साईटला जायला आता, तो इंजिनिअरिंगचं काम आहे.
रामेश्वरी अच्छा 43 पैकी. उर्मिला भोसले नमस्कार दादा, केस आहात?
मी ठीक आहे उर्मिला ताई, तुम्ही कशा आहात? खूप खूप स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्ह वरती. झालं का चहा पाणी उर्मी दिदी?
रामेश्वरी किती खा रे हे ची हे.
अगं आता येणार नाही. साईटला गेले तर इंजिनिअरिंगच्या.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
ते घर बांधायचे काम नसते का, ते प्लॅन काढायला गेलेला आहे तो लोकांची.
संदीप देशमुख 3882 नमस्कार दादा.
नमस्कार नमस्कार संदीप दादा.
Sound line good afternoon.
Good afternoon भाई, कैसे हो? बहुत बहुत स्वागत है आपका हमारे लाइव में.
करण्यासाठी डबल
चैनल पे नए हो तो सब्सक्राइब करो भैया सॉन्ग लाइव.
संतोष काळे यांनी हॅलो.
काळे दादा नमस्कार, तुम्ही कुठून बोलतात? खूप खूप स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्ह वरती.
Double tap.
चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा दादा, लाईव्हला लाईक करा.
दत्तात्रय करटकर हाय दिलीप भाऊ.
हाय दत्ता भाऊ, नमस्कार, तुम्ही कुठून बोलतात?
सक्रिय करण्यासाठी
खूप खूप स्वागत आहे तुमचं पण माझ्या लाईव्ह वरती. चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा, लाईव्हला लाईक करा दत्तात्रय दादा.
जय भीमवाली शानुबाई मोरे 7 नंबर लाईक केले दिलीप दादा.
धन्यवाद आई साहेब.
47.
Rameshwari, face red droopy eyes, face red droopy eyes, face.
Thank you.
शेतकरी आज खूप नेट स्लो आहे.
हो का? बर.
54 पैकी 49.
नाही हो, ते ना 4Gचा प्रॉब्लेमच तसा आहे.
सक्रिय करण्यासाठी जय भीमवाली Shanubai More planet orange.
Thank you दादा, thank you.
Planet orange.
मी पण शेतकरीच आहे. मग शेतकऱ्याचंच काम करायचं आपण.
Rameshwari face red droopy eyes.
मला राग येऊन काय फायदा आहे बाबा हो?
Face red droopy eyes 54
<laughs> मला तर काही दिसत नाही, किती काय राग यावा.
करण्यासाठी double tap.
Rameshwari, face red droopy eyes, face red droopy eyes, face red droopy eyes, face red droopy eyes, Pikey.
आता तो गेलेला आहे, मी ते कारण की ना म्हणलं त्याला त्याला फोन केला तो इंजिनिअरिंगला गेलेला आहे तिकडं.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. जय भीमवाली Shanubai More popcorn yellow.
Thank you. काय रे भो, मग एखाद्याने समजा मला रागाचं इमोजी पाठवलं, कसं दिसणार आहे मला ते?
56 पैकी 53.
काय राव दादा हो.
उर्मिला भोसले हो झाला चहा टमचा झाला का?
हो उर्मिला ताई, झाला झाला.
56 पैकी 54.
अरे ते येणार नाही रे बाबा आपल्या लाईव्हला.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
खून
जय भीमवाली शानुबाई मोरे भाऊ दादा एकमेकांना सपोर्ट करा 56 पैकी जय भीमवाली दत्तात्रय करटकर आपण कठून बोलताय?
ओके ओके.
56
माझं गाव रेलगाव, तालुका भोकरदन, जिल्हा जालना. दत्तात्रय दादा, तुम्ही कुठून बोलतात?
चॅट पर्याय निर्म रि श आणि स थेट दोन आता पाहत आहेत 10 लाईक.
धन्यवाद लाईक केल्याबद्दल. दत्तात्रय भाऊ, तुम्ही कुठून बोलतात? आपलं गाव कुठलं आहे? चॅनलला सबस्क्राईब करून घ्या दादा, लाईव्हला लाईक करा. कितनी हसीन रात है, कुछ बात कीजिए.
13 मिनिट दोन आता पाहत आहेत 10 लाईक. ते थेट आणि र कॅ मा श निर् चॅट पर.
ते आपले पहिले जुने.
Bottom sheet.
1500.
Chat filter. Top मेसेज दोन पै समुदाय चॅट
जुने 1500 होते का?
याचे ना रे पगार आली.
बॉटम निवडले आहे. निवड रद्द के यूट्यूब चॅट पर्याय बटन सूची 57 पैकी दत्तात्रय करटकर, आपण कठून चॅट निर्मा माय री श आणखी थेट ते दोन आता पाहत आहेत 11 लाईक.
पहिले सागर दादांनी पाठवलेले ते. तुम्ही कुठून नाही दत्तात्रय दादा? गाव कुठलं आहे आपलं? कमेंट करा. धन्यवाद लाईक केल्याबद्दल. चॅनलला पण सबस्क्राईब करून घ्या भावांनो. जय जय ओंकारा स्वामी हरे.
13 दोन आता पाहत आहेत 11 लाईक. चौथे आणि र कॅ मा श नि च उर्मिला भोसले लाईक केले दादा. 58 पैकी 58.
धन्यवाद दिदू उर्मिला ताई.
उर्मिला भोसले बाय 59 पैकी 59.
बाय दीदी.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. चॅट प निर् श मा म र श आ स थेट च तीन आता पाहत आहेत 11 लाईक.
एक डाल पर पंची र बैठा कोण गुरु पंचेला. ओ.
चौ एक आता पाहत आहेत 11 लाईक. चौ एक आता च थेट चौ थेट स थेट 14 मिनिटे प चार आता पाहत आहेत 11 लाईक.
सर्वांनी लाईक करा, स्क्रीनला डबल टच करून चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असाल तर, आणि कमेंट करा. एक डाल पर पंची र बैठा कोण गुरु पंचेला. ओ. माया मोह से जाल बनाया.
15 सात आता पाहत आहेत 11 लाईक.
एक डाल पर पंची र बैठा कोण गुरु पंचेला.
थेट आणि श कॅम मा मा शेअर निर्मा चॅट दत्तात्रय करटकर, आपण दिव्यांग आहेत का? मी अहिल्यानगर मधून आहे, मी पण दिव्यांग आहे. 60 पैकी 60 सूचीमध्ये आहे 60 आयटम.
हो दादा, मी पण दिव्यांगच आहे दत्तात्रय दादा. चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आपल्या.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
अहिल्यानगरला. हो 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 दादा. <coughs> तुमच्या करंजीची शाळा बंद पडली ना हो, अंधविद्यालय अहिल्यानगर जिल्ह्यातली.
चॅट.
निर् शे मा मा कॅ रि श आणि
एक अहिल्यानगरला एक संस्था आहे, अनंत प्रेम. अनंत प्रेमची संस्था आहे. कुठं आहे काय माहिती ती, पण मी ऐकेले, मुलं पण आहे तिथं.
स थेट चार आता पाहत आहेत 12 लाईक.
धन्यवाद भाऊ लाईक केल्याबद्दल. सदाचार संकल्प संकल्पना दे जगी आमच्याने ही आमच्या मनाची. ओहो आ हम्म.
दोन आता पाहत आहेत 12 लाईक.
सदाचार संकल्प संकल्पना दे जगी आमच्याने ही आमच्या मनाची.
दोन आता पाहत आहेत 12 लाईक. थेट 16 मी दोन आता पाहत आहेत 12 लाईक.
घेऊ भावांनो उद्या, उद्या तरी या संध्याकाळी संध्याकाळी.
16 मी दोन आता पाहत आहेत 12 लाईक. थेट दोन थेट समा तुम्ही ठीक रद्द यूट्यूब आणि श म म ने चॅट दत्तात्रय करटकर. हो, मी पण दिव्यांग आहे. दिलीप मावा 61 पैकी 61 सूचीमध्ये आहे 61 आयटम.
हो का? बरं. आपल्या अहो जॉब असेल तर पाहू, आपल्या दिव्यांग लोकांचं लय अवघड झालं जॉबचं यार.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. चॅट निर्म श म म कॅ री श आ थेट एक आता पाहत आहेत 12 लाईक.
बरं, भेटूया भाऊ. चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, ऑल नोटिफिकेशनला प्रेस करून ठेवा.
एक आता पाहत आहेत 12 लाईक. थेट समा तुम्ही ठीक आहे. यूट्यूब माय.